एकत्र जमलेलो आहोत. कुठल्या तरी माध्यमातून, एकतरी साधनांच्या माध्यमातून आपण इथे एकत्र जमलेलो आहोत आणि कुठे ना होईना तर त्या मनानं आपण सगळे मनं एका जोडासाठी आपण बराच प्रयत्न करत आहोत. आणि आपण जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, ह्या कार्यक्रमाचा उद्देश असंच आहे की आपण आजपर्यंत आपल्याला आणि आपण शिक्षकापासून काय घेतलेलं आहे आणि आपण समाजाला काय दिलं पाहिजे.
हा बोल. कुठं आलो कार्यक्रमात आलो. कोणता? ते नंतर येतो मी गावात आहे. हो का?
मग ते म्हणणं आहे ना की आपल्याला समाजावर ऋण आहे, ते समाजाला फेडलं पाहिजे आणि आपण कुठले गुण आत्मसात केले पाहिजे.
नाही, गावात नाही ना विजय.
हा कार्यक्रम त्यासाठीच आपण इथं हो घातलेला आहे.
नाही नाही, आपण केलं.
आणि या कार्यक्रमाचं अतिशय चांगल्या प्रकारे आयोजन नंदकिशोर, सचिन सुने आणि इतरत्र मित्रांनी केलेलं आहे.
हो हो. हो.
त्यांचं मी चांगल्या प्रकारे स्वागत करतो आणि आपण या कार्यक्रमाला जमलं त्याबद्दल सर्वांचं मी स्वागत करतो. ज्या ज्या संतांनी, महापुरुषांनी खासकर यामध्ये आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये जे जन्मले संत संत राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, भाऊसाहेब पंजाबराव देशमुख आणि इतरत्र संत, या संतांच्या पावनभूमीत आपण जन्मलेलो आहोत. आणि या आपला
नाही, आवाज नाही चांगला, आवाज
सुट्टी मारतो इकडून पाहिजे,
नंतर बघू. राहू द्या, बंदच राहू द्या.
आपण या ठिकाणी जमलेलो आहोत की जुन्या आठवणी आपण इथं सांगाव्या प्रत्येकाने आणि त्या माध्यमातून आपण इथं काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न करू, समाजाला काहीतरी देण्याचा प्रयत्न करू. आणि ज्या महापुरुषांनी, संतांनी या आपल्यावर उपकार केले आणि त्यापर्यंत इथपर्यंत पोचलो आणि आपल्या शिक्षकांनी जे आपल्यावर संस्कार टाकले आणि या शिक्षकांनी कुंभारापरी आपल्याला घडवलेलं आहे, हे मडकं कशा प्रकारे घडवायचं काम त्यांनी केलेलं आहे, त्यांनी आकार दिला आपल्याला. आणि त्या मडक्याचं काम आहे की आपण कशा प्रकारे पाणी कोण्या प्रकारचं द्यायचं, लोकांना प्यायचं, थंड द्यायचं, गरम द्यायचं, हे आपल्यावर अवलंबून आहे. म्हणून आपण लोकांना कशा प्रकारे मार्गदर्शन करायचं आहे आणि आपण फुल नाही होईना फुलाची पाकळी असं लोकांना काहीतरी चांगलं मार्गदर्शन देऊ आणि चांगल्या प्रकारची सेवा देऊ, असं मी आपल्या सर्वांच्या प्रती मी आपले सगळ्यांनी आपले आपले मत या ठिकाणी येऊन मांडायचे आहे. आणि या कार्यक्रमात आनंदाचा क्षण असा आहे की आपण या जुन्या आठवणी कोणी वेगवेगळ्या मतांनी आपल्या इथं मांडणार आहे. बरंच काही बोलायचं होतं, परंतु काही मी या कार्यक्रमाला येऊ शकत नव्हतो. माझी अडचण अशी आहे की आज घरचं लग्न आहे, रिश्तेदारीतलं रामटेके परिवारातलं लग्न आहे, परंतु तरीही मी आलेलो आहो. आणि गडबड अशी झाली की गाडी स्वतःची बाईक नव्हती, चांदूर बाजारपर्यंत बसनं आलो, ॲटोनं आलो, ॲटोतून बस बस असं करत करत मित्राची गाडी घेतली चांदूर बाजारातून आणि मित्राच्या गाडीतून मी इथपर्यंत आलेलो आहो. म्हणून असं म्हणतो की जीवनात वेगवेगळ्या प्रकारचे कठीण परिस्थिती येतात आणि या कठीण परिस्थितीमध्ये नातेवाईक साथ देत नाही. मी जीवनात अशा बऱ्याच प्रकारचा अनुभव घेतलेला आहे की माझे बाबा ॲडमिट असताना मला नातेवाईकांनी साथ दिली, माझ्या मित्रांनी साथ दिली. म्हणून मी म्हणतो की माणसानं नातेवाईकाला दूर लोटू नका असं मी म्हणत नाही, परंतु त्यांना जवळही घेऊ नका, कारण की माणूस जवळचा घात करतो, दूरचा करत नाही. म्हणून दूरच्या माणसाला जवळ करा. मित्र ह्या दूरचा नसतो, जवळचा असतो. मित्राला सतत साथ द्या. अर्ध्या रात्री मित्र तयार होतो, नातेवाईक तयार नाही होत. पैशानं जरी गरीब मित्र असला तरीही तो तुमच्यासाठी सुखदुःखात साथ देते, कारण की मला चांगल्या प्रकारचा अनुभव आहे. म्हणून मी सामाजिक काम करत असताना बऱ्याच ठिकाणी मी टाईम नाही पाहत, पैशाची मी हे नाही करत की पैसा आपल्यापाशी आहे नाही आहे किंवा मित्रापाशी आहे नाही आहे, परंतु सोबत असला की माणसाला आधार मिळतो की कशा प्रकारे दुःख माणसाला हलकंच होते. माणूस जो दुःख आहे सांगू शकते, फक्त मित्रापाशी सांगू शकते, मैत्रिणीपाशी सांगू शकते. म्हणून माणसाला एक मित्र आणि एक मैत्रीण असावी जीवनात. तर ह्या कार्यक्रमाचं हेच म्हणणं आहे की आपण या ठिकाणी या कार्यक्रमाला औचित्य साधून शिक्षक वृंद या ठिकाणी उपस्थित झालेले आहे आणि त्यांच्या मी मनपूर्वक स्वागत करतो आणि या पुढील कार्यक्रमासाठी मी आमंत्रित करतो आपले नंदभाऊ.